नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आपल्या धुळे शहरात चायना तांदूळ, प्लास्टिकचा तांदूळ कुमारनगरमध्ये एका होलसेल किराणा दुकानदाराकडे विकत घेतला असता त्या तांदूळाच्या आज दुपारी भात केला तर खाण्यामध्ये फरक जाणवत होता. म्हणून त्या व्यक्तीने भाताचा लाडू केला तर चेंडूसारखा उधळत होता आणि 4 ते 5 तास झाल्यावर सुद्धा चेंडूसारखा उधळत होता. श्री श्रीकृष्ण बेडसे यांच्या मित्राच्या घरी हा प्रकार घडला. माजी तहसीलदार ज्योती देवरे हे घटनास्थळी पोहोचले व प्रत्यक्ष सर्व चेक करून तांदूळाचे नमुने घेऊन व प्रत्यक्ष दुकानदाराकडे दिली असता दुकान बंद होते. नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवले आहे. पुढील माहिती पत्रकार श्रीकृष्ण बेडसे देत आहे. नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आपल्या धुळे शहरात चायना तांदूळ, प्लास्टिकचा तांदूळ कुमारनगरमध्ये एका होलसेल किराणा दुकानदाराकडे विकत घेतला असता त्या तांदूळाच्या आज दुपारी भात केला तर खाण्यामध्ये फरक जाणवत होता. म्हणून त्या व्यक्तीने भाताचा लाडू केला तर चेंडूसारखा उधळत होता आणि 4 ते 5 तास झाल्यावर सुद्धा चेंडूसारखा उधळत होता. श्री श्रीकृष्ण बेडसे यांच्या मित्राच्या घरी हा प्रकार घडला. माजी तहसीलदार ज्योती देवरे हे घटनास्थळी पोहोचले व प्रत्यक्ष सर्व चेक करून तांदूळाचे नमुने घेऊन व प्रत्यक्ष दुकानदाराकडे दिली असता दुकान बंद होते. नमुने घेऊन प्रयोगशाळेत पाठवले आहे. पुढील माहिती पत्रकार श्रीकृष्ण बेडसे देत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे. या जिल्ह्याचं नव्हे तर महाराष्ट्र राज्यामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून फेमस आहे. परंतु या शहरामध्येच जे चायना, चीन आणि भारत पाकिस्तान चालू आहे, तर या शहरामध्ये नकली तांदूळ याचा अर्थ असा की तो चीनचा चायना तांदूळ आलेला आहे, अक्षरशः रबरचा तांदूळ आलेला आहे. माननीय तहसीलदार यांनी बघितलं, अक्षरशः चेंडू बॉल करून ते उडून बघितलं, परंतु या ठिकाणी जो चावल आहे, तांदूळ आहे, तो नकली आलेला आहे. मी सरकारला विनंती करतो की असा नकली तांदूळ त्यांनी या शहरात देऊ नये आणि सामान्य नागरिकांना.